बस बस, 10-10 किलोमीटर चालत जायचो आम्ही, असं शाळा शिकलो आणि तसं शाळा शिकलो. तुमचं घरात तुमच्या विषयच राहते.
तर ही बघा शाळेत ना आली आणि बसली इथं टीव्ही बघत. काय काम बी आहे का नाही तुला? काय नाही तसलं ठक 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 कर नको इथं. चिंचा खाते काय झालं ग तुला इथं ख्वाक ख्वाक करायला?
चिंचा कुठं आहे त्या?
मग चिंचा खाते त्या फ्रीज मध्ये सगळ्या चिंचा ठेवले ते.
ती पण चुरून ठेवल्या, चुरून तिला छान लागत नाही ते.
सोलून ठेवले, छान लागत नाही त्या. घेते मिटकी खाती. तसलं घोर नको इथं.
तो तसं शिकू नको इथं.
म्हणून म्हणलं सर्दी तुझ्यामुळे झाली, तूच घरात सर्दी आणली, सगळ्यांना सर्दी झाली आहे. दिव्याला सर्दी आणली, इटू झड सगळ्यांना सर्दी झाली. काय करते काय माहित.
अननस खाती अननस.
हे बघा तिकडं काय लावलं होतं, लाईटच गेली.
दाखवा लागली म्हणून लाईट गेली.
ते दादा बघितलं ना दादाने तिथनं आणि लाईट गेली. काय गरज होती का बघायची तुझी वळून माघारी?
अयो पडशील तू बघ.
जा की जेवाय बिवायला. ट्युशनवर ना आलाय, शाळेत ना आलाय, खा जा ना काय तर जा
काय केलं जेवायला?
जेवायला. बाई तुला काय पाहिजे जेवायला?
असं पनीर चपाती मस्त मस्त मस्त.
पनीर.
काय केलं जेवायला मग आज?
वांग्याची भाजी,
सारखं काय ते वांग बटाटे वांग बटाटे डाळ सारखं तीच तीच काय करतीस ग?
चपाती, भात. मग काय आणू की इथं एक नवीन फॅशन आमच्या दिव्याची झाली बाबा. ही पुरी हो का हाताने एवढं फाडले. मला म्हणली पिक्चर मध्ये बघितले का तू हिरोईनची पॅन्ट कशी असते? हो का ही चांगली वीस थोडस ती काय झालं माझ्याकडून तारावर घालताना वीस तिथं बोळ पडलं होतं. तर त्या बोट घालून घालून तेवढी फाडली आणि मला म्हणली नट्यांची कधी बघते का फॅशन कशी असते, आणि असली घातली. ही फॅशन पहिली कोणाची होती माहिती?
कशी आहे फॅशन? फॅशन
असली फॅशन आता ती तसली आली. पहिली फॅशन ती ह्यांची होती, भिकारी माणसं होती का त्यांची फॅशन होती ती.
कशी आहे? होय. अगं फाटलेली दिसली काढ की आता.
राहू दे ती आता फॅशन असू दे,
मग फाटली की आता ह्यो.
फाडू नको नाहीतर आणाय लोक हाताला फाडती. तुला आणायलाच लावत नाही पप्पाला पॅन्टी. तू लय झाले,
हे बघ आता बघा फॅशन आहे आपली फॅशन.
लय झाल्यावर कसं असतंय फॅशन करते. उलट मला तर ती फॅशन नाही, ती भिकाऱ्यागत वाटते, भिकाऱ्यागत.
हा आता मी चड्डीच घालणार. दुसरं घालणार.
तर गेली बघा बदलायला. ते काय बघतोय तिथनं?
काय बरोबर आहे की भिकाऱ्यांची फॅशन होती पहिली ती. आणि मग कोणाची फॅशन होती ती?
भिकारी.
आता कुठं आहे?
आता आता बघा, आता आली बाबा दुसरी बदलून.
माझी घालून आली आता.
हा हाय.
तर हे बघा, पोरगी इतकी जर कडू आहे, त्या पोराची एक सुद्धा कपडे नीट ठेवत नाही, सगळे घालती. जीन पॅन्ट घालती, त्याचा शर्ट घालती.
हे शर्ट माझा माझा आहे.
म्हणून कधी बी लहान असलेलं बरं असतं दाद्या.
मग काय?
मोठ्याची असली, मोठ्यांची बारकी कपडे घालून टाकते ती.
मग काय?
हो का, हे आमच्या दिव्याला एवढं पुळले.
तुझ्यामुळेच पोळ.
लय शाने, तिला फक्त दोन चपात्या करायला लावल्या होत्या आणि तेवढ्या दोन चपात्या करताना पुळवून घेतल्या.
दोन नाही ग, पाच करायला लागले.
लय शानी, खरं बोल बर.
पाच करा.
तसलं डोळं मिचकावू नको इथं माझ्या येऊन कसं डोळं मिचकावते, तसलं पाच करायला सांगितलं.
बघ असं.
बघ की, दोनच चपात्या केलते बरं का आणि तेवढ्याला पुळवून घेतले आणि मला पाच केलते. आणि तेवढं पुळलंय तर ती 17 वेळा बघती दिवसातनं सगळ्या हाताला असं असतं.
मी चाललो शाळेत खेळायला.
लय शान आहे.
आज नाही, उद्या.
चालत जायचं, गाडीला हात लावायचं नाही.
ट्युशन आहे म्हणले, ट्युशन आहे म्हणले मी नाही येणार माघारी.
काय?
ट्युशन सुटायचं 1 वाजता, मी 3 वाजता माघारी येणार.
3 वाजता पप्पा कुठं सटक द्यायला लावीन.
पप्पाला सांगून जाणार का?
बरं, पप्पाला सांगते ट्युशनला काय करायचं, चालत निघायचं.
शाळा आहे उद्या.
होय तिथे शाळा का?
अहं.
नाही येऊन ती शाळा.
हाय शाळा.
नाही आहे. उद्या गुरु जय काय शिवाजी महाराजांचं काहीतरी आहे, मग परवा सुट्टी आहे,
शाळा आहे म्हणलं.
अगं येडे, उद्याच्याला 19 फेब्रुवारी, त्यामुळे सुट्टी.
शनिवारी शाळा आहे. सुट्टी आहे शनिवारी, डायरेक्टली शाळा आहे.
उद्या आम्हाला शाळा आहे.
नाही ग, काय बी खोटं सांगते. सरांना फोन लावून विचार.
नाही, मी त्याला उद्याच्याला गाडी देणार नाही, चालत लावायचं ट्युशनला, एक दिवस चालत जायचं.
मी गाडी घेऊन जाणार.
गाडी घेऊन जाणार. अरे पहिलं आम्हाला
बस बस बस, 10-10 किलोमीटर चालत जायचून आम्ही असं शाळा शिकलो आणि तसं शाळा शिकलो. तुमचं घरात तुमच्या पशीच राहते.
काय तुमच्या फशीच राहू दे, आम्ही लांब लांब चालत जात होतो शाळेत, तुमच्यासारखं काय गाडी घेऊन जात होतो काय?
म्हणून म्हणलं तुमचं घरात तुमच्या पशीच राहते.
होय बाबडे, भाऊ कधी यायचे आज?
काय आता येतील थोड्या वेळ.
काय म्हणलं फोन लावल्यावर?
येतो म्हणलं ना, काय म्हणलं.
खरं हल्लं होतं का तेव्हा घरी?
हम्म.
तू लावलेला का भाऊन लावलेला?
भाऊचा चालता.
लावून बघ काय मी.
नका येतो म्हणलं ते आता गाडीवर असते ना.
कोण कोण यायची ती?
मला झोप लागली.
जिम्पी, आईन भाऊ.
हा, ला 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 ला.
तर म्हण गारण नाही तर गाऊ नको, चांगलं सांगते ना आई, शाळा शिकायची कशी असते ती.
जिब्बी. बघा, हे आहे तुम्हाला सांगते मित्रांनो, आई सांगती, म्हातारी माणसं सांगते ती, चांगली शाळा शिक बाबा, चांगली शाळा. तर ह्याच
बस करा तुमचं गारण गारण गारण, आता म्हणला नाही का?
गारान एक आणि सारखं ती काय पबजी. हा.
<laughs>
ठोका तुला तुमचं घर तुमच्यापाशी.
गेला उठूनच बा.
बरोबर बोलली का? काय खोटं बोलली मी का हो, बाबा झोपले की पबजीच खेळत बसलेला असतो.
बरोबर बोलली. सकाळी बी खेळत होता उठून लवकर. घेऊन बसला होता मोबाईल. चहा, मी चपाती, चहा चपाती खायला दिली ती, तर मोबाईल घेऊन काय तर करत होता.
तीच पबजीच खेळत असेल.
ह्याला पैसे भरा, ह्याला लवकर उठून स्वयंपाक करून द्या.
हा, 15-15 हजार रुपये भरा.
आणि हे काय करणार तर गेम खेळणार.
पबजी खेळणार.
चला जाऊ दे, आपल्याला काय करायचं?
कधी काम करावं लागेल काय? उचला शिमिट की न्या डोक्यावर की करा की मारा प्लास्टर की थपा हिटा है का नाही?
तर चला, बाय बाय.
बाय.